लवकरात लवकर गौरी गणपतीचा आगमन होणार आहे, त्यासाठी एकाच मिश्रणापासून मोदक आणि लाडू कसं बनवता येतील साध्या आणि सोप्या पद्धतीने साधारण 10 ते 12 दिवस छान असं टिकून राहणारे आणि त्याचबरोबर करायला सोपे, खायला मस्त खमंग असणारे हे रवा बेसन मोदक किंवा लाडू कसं करायचं ते पाहूया. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे 1 कप भर इतकं बारीक रवा आणि त्याचबरोबर 2 कप इतकं बेसन पीठ. बेसन पीठ जे आहे बारीक दळून घेतलेलं आहे आणि रवा सुद्धा बारीक असलेला घेतलेला. तर या ठिकाणी जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला 1 ते 2 वेळेस फिरवून घ्या, म्हणजे ते बारीक होतो. 1 कप रवा आणि 2 कप बेसन पिठासाठी इथे मी 1 कप भर इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला पहिल्यांदा रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी घेतलेलं रवा टाकून घेतलेला आहे. घेतलेल्या तुपापैकी थोडंसं तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. इथे आपल्याला रव्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून भाजून घ्यायचा आहे. तर रवा जे आहे भाजते वेळेस गाठी गुटळ्या होत नाहीत, म्हणून इथे आपल्याला कमी तूप वापरलं तर काही हरकत नाही, पण बेसन पीठ लगेचच करपतो किंवा गाठी गुटळ्या होतात, त्यासाठी तिथे आपल्याला जास्तीचं तूप वापरायचं. तर या ठिकाणी साधारण 5 ते 6 मिनिटानंतर रव्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि याचा सुगंधसुद्धा घरभर पसरलेला आहे. म्हणजेच आपलं जे रवा आहे छान असं भाजल्या गेलेलं आहे. ताटामध्ये काढून घेऊया. आता घेतलेलं बेसन पीठ आता कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि घेतलेलं सगळं तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही किंवा मध्यम करायचं नाही, अगदी कमी गॅसवर हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर हे बेसन पिठाच्या गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त तूप वापरायचं नाही. जर जास्त तूप वापरताल तर याचे लाडू किंवा मोदक करताल तर त्याला व्यवस्थित आकार येणार नाही. तर इथे आपण पाकातले रवा बेसन लाडू करत आहोत किंवा पाकातले रवा बेसन मोदक करत आहोत, त्यासाठी एवढं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट. यापेक्षा जास्त जर तुम्ही यामध्ये तूप टाकताल तर जेव्हा आपण लाडू किंवा मोदक तयार करून घेतो त्यावेळेस त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी अगदी हळूवारपणे भाजायचं आहे, थोडासा वेळ लागतो, पण तूप कमी असलं तर काही हरकत नाही. तर साधारण 10 मिनिटं हे बेसन पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या बेसन पिठाचा रंग हलकासा चेंज झालेला आहे आणि त्याचबरोबर याचा सुगंध घरभर पसरलेला आहे, म्हणजे आपलं बेसन पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. आता ज्या ताटामध्ये आपण रवा काढून घेतला आहे त्याच ताटामध्ये आपल्याला बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये साधारण 1.5 कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. 1 कपभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला हे पाक तयार करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे आणि छान साखर जे आहे पाकामध्ये विरघळल्यानंतर त्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम करायचा आहे आणि सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. या पाकाला थोडंसं दाटसरपणा आलं की आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर या ठिकाणी पाकाला छान असं दाटसरपणा आलेला आहे. आता पाक चेक करूया. तर उलथण्यावर थोडंसं पाक घेतलेलं आहे. थोडं थंड झालं की आपल्याला दोन्ही बोटामध्ये या पद्धतीने पाहायचं आहे. जेव्हा हलकंसं तार बनतो त्यावेळेस पाक जे आहे छान चेक करायचं आहे. पहा, या पद्धतीने जेव्हा पाकाचा थोडंसं तार बनायला सुरू होतो त्यावेळेस आपला पाक छान व्यवस्थित असं तयार झाला आहे हे समजायचं. तर याच पाकामध्ये इथे मी साधारण एक 10 ते 12 केसरच्या काड्या दुधामध्ये भिजवून ठेवलेलं होतं, ते दूध यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर एकतर आपल्या मोदकाला केसरमुळे छान असा रंग येतो आणि दुधात भिजवल्यामुळे दूध या पाकात टाकल्यामुळे पाक जे आहे पुढे जात नाही, म्हणजे कडक होणार नाही. तर या ठिकाणी आता सगळं मिक्स केलेलं आहे आणि भाजून घेतलेलं रवा बेसन दोन्ही टाकून घेतलेलं आहे. काजू बदामाचे काप टाकून घेतलेलं आहे. साधारण एक 10-12 काजू आणि 10 ते 12 बदाम त्याचे बारीक तुकडे करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाक गरम आहे, आता सतत आपल्याला या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे पूर्ण पाक छान असं व्यवस्थित शोषून घेतो आणि आपलं जे रवा आहे छान असं भाजल्यामुळे फुलल्या जातो. तर मिश्रण जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तेव्हा थोडंसं हे मिश्रण पातळ वाटते, पण जसजसं हे थंड होते तसतसं हे मिश्रण छान घट्ट होते. तर या ठिकाणी जेव्हा आपण हाताने टच करू शकतो हे मिश्रण त्या पद्धतीने तयार झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने उलथण्याने किंवा चमच्याने छान असं हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं छान तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ह्या मिश्रणाचे लाडू वळून घेऊ शकता किंवा मोदक तयार करून घेऊ शकता. काही केलं तरी मस्त असं तयार होते. तर या ठिकाणी जास्तीचं थंड होऊ द्यायचं नाही, कोमट गरम असते वेळेस आपल्याला हे मिश्रणाचे लाडू किंवा मोदक तयार करून घ्यायचे आहे. मोदक तयार करायचं असेल तर मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे सुरुवातीला, प्रत्येक वेळेस लावायची काही गरज नाही. सुरुवातीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं मिश्रण यामध्ये लावून घ्यायचं आहे. वरच्या साईडला जे एक्स्ट्रा आहे ते काढून टाकायचं आहे आणि व्यवस्थित गच्च दाबून घ्यायचं, म्हणजे याला आकार व्यवस्थित येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. याच पद्धतीने सगळे मोदक तयार करून घ्यायचं आहे. साधी सोपी रेसिपी आहे. एकदा जर या पद्धतीने करून ठेवताल तर साधारण 10 ते 12 दिवस सहजपणे टिकून राहतात. अगदी मस्त जिभेवर विरघळणारे हे मोदक तयार होतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.
बाय.